अनेकांना विचारतायत, सांगा रे बाबांनो, सत्कर्म काय आहे, सत्कर्म काय आहे, सत्कर्म काय आहे? कोणीही उत्तर देत नाही. शेवटी नारदजी विचार करतायत, चला हिमालयामध्ये तपश्चर्या करणारे मोठे मोठे ज्ञानी तपस्वी महात्मे, त्यांच्याकडून तरी आपल्याला उत्तर मिळेल या अपेक्षेनं नारद आता बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी आहेत. आणि बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी आल्यानंतर नारदजी म्हणतायत, माझ्या मनामधला प्रश्न आहे, सांगा तुम्ही. हे ज्ञानवैराग्य मला जागा करायचंय, आकाशवाणीनं मला सत्कर्म करायला सांगितलंय, नेमकं ते सत्कर्म काय आहे? तेव्हा सनकादिक ऋषी सांगतात की नारदा, अरे सत्कर्म सत्कर्म दुसरं तिसरं काही नाही, सत्कर्म सत्कर्म म्हणजे श्रीमद भागवताचं अनुष्ठान करणं. श्रीमद भागवतालाप सतुगीत शुकादिभी सतकर्म सूचको नूनम ज्ञानयज्ञ स्मृतो बुधे. सत्कर्म सत्कर्म महापुरुषांनी श्रीमद भागवताला म्हटलंय. मग नारदजी म्हणतायत, जर श्रीमद भागवत हे सत्कर्म असेल तर माझ्याकरता तुम्ही श्रीमद भागवत कथा करा. कुठं करायची? जागा ठरली आहे. गंगाद्वार समीपेतु तटमानंद नामकम. म्हणजे गंगाद्वार, हरिद्वार, या हरिद्वाराच्या जवळच एक आनंद नावाचा तट आहे, सुंदर असं वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाखाली ही कथा करायची ठरली आहे. सनकादिक ऋषी वक्ते आणि नारद ऋषी यजमान, या पद्धतीनं कथेचं नियोजन आहे. नारदजी कथा करतायत, ही वार्ता भृगु ऋषींनी सगळ्या लोकांना सांगितली. चला रे बाबांनो, कथा चालू आहे बरं, चला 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 चला, कथा ऐकायला चला, कथा ऐकायला चला. काय करविता व्रत अर्ध पुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाते. म्हणजे एखादं सत्कर्म चांगलं काम करण्याकरता आपण इतरांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, इतरांना ऊर्जा दिली पाहिजे. त्या जुन्या काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिला मंडळी ही महालक्ष्मीची व्रतकथा करायच्या बघा. आणि उद्यापनाला काय करायचं, जेवढ्या महिला बोलवल्यात का त्यांना हळदी कुंकू लावून दूध देऊन एक महालक्ष्मीची ती पोथी काय करायची त्यांना द्यायची. कशामुळे द्यायची ती? आम्ही केलंय तुम्ही पण करा, आम्ही केलंय तुम्ही पण करा. करविता व्रत अर्ध पुण्य लाभे. जर मी दिलेली पोथी तुम्ही वाचली तर त्या पोथीचा अर्ध पुण्य कोणाला मिळणार? ज्यानं दिली त्याला. म्हणजे हा कमिशनचा भाग आहे. हा जो भाग आहे कशाचा भाग आहे? कमिशनचा भाग आहे. जसा LIC agent आपल्याला पॉलिसीचं महत्व देतो, मला समजावं की तुम्ही पॉलिसी काढा म्हणजे तुमचा फायदा होईल, फायदा होईल, फायदा होईल. फायदा पॉलिसी काढणाऱ्याचाच होतो का एजंटचा पण होतो? हा?
एजंटचाही होतो आणि पॉलिसी काढणाऱ्याचाही होतो. तसं व्रत करणारा आणि करविणारा दोघांनाही काय होतो महाराज? फायदाच होतो. भृगुऋषींनी बोलवले, चला रे बाबांनो चला. आणि सत्कर्मामध्ये कधीही आपण इतरांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, इतरांची अडवणूक करता कामा नये. एखादा व्यक्ती जात असेल कथेला, जाऊ द्यावं त्याला. आपल्याला जाणं होत नाही ना, नका जाऊ आपण, पण जो जातोय त्याला तरी अडथळा करू नये. घातलिया भय नरका जाणे. म्हणून महाराज भृगु ऋषी सगळ्यांना बोलवतात. सर्व ऋषीमुनी एकत्रित आले. गंगा यमुना सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जले, सर्व दिशा दंडकारण्यादी सर्व अरण्य, हिमालयादी सर्व पर्वत, साऱ्या देवदेवता गण यक्ष राक्षस गंधर्व सर्व जण कथा ऐकण्याकरता आले. वैष्णव मंडळी आली आहे, विरक्त संन्यासी आले, ऋषीगण आले, तीर्थक्षेत्र आले, सगळेजण कथेकरता येऊन विराजमान झाले. सगळीकडे जय जयकार चालू आहे. काही जण नमस्कार करतायत, काही जण शंखांचे आवाज करतायत, काही जणांनी बुक्का गुलाल फुलं यांची उधळण केली आहे. स्वर्गामधल्या देवदेवता विमानामध्ये विराजमान झाल्या आहेत आणि कथेमध्ये बसलेल्या लोकांच्या अंगावरती कल्पवृक्षाच्या वृक्षाची निर्माण झालेली फुलं त्यांच्या अंगावरती टाकतात. आणि हा सगळा महाराज माहोल तयार झाल्यानंतर सनकादिक ऋषी या ग्रंथाचं महात्म्य सांगतात. म्हणजे बाबांनो, जी मंडळी या कथा श्रवण करते ना, यस्या श्रवण मात्रेन मुक्ती करतले स्थितः. महाराज जी मंडळी या भागवत ग्रंथाचं श्रवण करते, मुक्ती त्यांच्या तळ हातावर येऊन बसते. करतले स्थितः. म्हणून पुन्हा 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 माणसाने हा ग्रंथ ऐकला पाहिजे. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा. पुन्हा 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 ऐका. म्हणजे कुठपर्यंत ऐका? यस्या श्रवण मात्रेन हरिश्चित्तं समाश्रये. जोपर्यंत तो हरी आपल्या हृदयामध्ये विराजमान होत नाही तोपर्यंत ऐका, किंवा जोपर्यंत मोक्ष मिळत नाही तोपर्यंत ऐका. येऊन गोपाळ राहे ते, जोपर्यंत तो गोपाळ हृदयामध्ये येऊन राहत नाही तोपर्यंत ऐका. 18,000 श्लोक, 12 स्कंद, 335 अध्याय यातून निर्माण झालेला ग्रंथ म्हणजे श्रीमद भागवत. या ग्रंथाचा श्लोक वाचा, अर्धा श्लोक वाचा. जी मंडळी या ग्रंथाच्या श्लोकाचं पठन करते, श्रवण करते, पटस्व स्वमुखेनैव यदि इच्छसी परागती, त्यांना परा नावाची गती प्राप्त होऊन जाते.
जी मंडळी या ग्रंथाच्या श्लोकाचं नित्यपठण करते का, नित्यम पुण्यमवाप्नोति राजसूयाश्वमेधादयो. त्या मंडळींना, या ग्रंथाच्या श्लोकाचं पठण करणाऱ्या मंडळींना दररोज हजारो अश्वमेध यज्ञ आणि हजारो राजसूय यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं. महाराज, पण आम्हाला श्लोकच वाचता येत नाही, तेवढा वेळच आम्हाला नाही, आम्ही काय करायचं? पण त्यांच्याकरता एक सोपा उपाय आणि तो तुम्हाला सहज करता येईल महाराज. ज्यांना वाचता येत नाही ना आणि ज्यांना कंटाळा आहे हे श्लोक वगैरे वाचायचा, त्या लोकांनी हा उपाय जरूर करायचा. आणि त्यातले त्यात या 7 दिवसामध्येच करायचा. म्हणजे काय उपाय? काय नाही, सोनाराकडे जायचं, 3 तोळ्याचा सिंह तयार करायचा सोन्याचा, त्याच्यावर श्रीमद भागवत ग्रंथ ठेवायचा आणि मला आणून द्यायचा सिंहासहित. जमेल? हेमसिंहयुतम चेतत् वैष्णवाय ददाति च कृष्णेन सहसायुज्य सपुमान लभते ध्रुवम. म्हणजे सोन्याचा सिंह करा, त्यावर ग्रंथ ठेवा आणि एखाद्या वैष्णवाला तो दान द्या. काय होईल? म्हणजे कृष्णेन सहसायुज्यम, अंतकाळाच्या वेळेला तो परमात्मा श्रीकृष्ण स्वतःहून तुम्हाला नेण्याकरता येईल. आणि जसं तुकोबारायांना नेले, ज्ञानोबरायांना समाधिस्थ केले, त्या पद्धतीनं तो परमात्मा तुम्हाला वैकुंठाला घेऊन जाईल. मग त्याच्याकरता आम्हाला 3 तोळ्याचा सिंह मात्र लक्षात ठेवा. आता कुठं 1.25 लाख रुपये झाले, जेव्हा 2-2.5 लाख होईल तेव्हा विचार करा. मोठा पुण्य पावनी हा ग्रंथ आहे. हा ग्रंथाच्या श्रवणाने अनायासेन यत फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना अनायासेन तत्सर्वं सप्ताह श्रवणं लभे. म्हणे या ग्रंथाच्या श्रवणाने तप घडेल, योग घडेल, एवढंच नाही समाधी सुद्धा प्राप्त होईल. या ग्रंथाच्या श्रवणानं तपश्चर्या घडेल महाराज. तपश्चर्या काय घडेल? म्हणजे 3 तास आम्ही एकाच ठिकाणी एका आसनावरती राहू, ही आमची काय आहे? तपश्चर्या. या 3 तासामध्ये महाराज संसारामध्ये जेवढे श्वास आमचे खर्च होतात का, त्यापेक्षा या सत्संगाच्या बैठकीमधली आमची श्वासाची जी लय आहे ती स्थिर आणि शांत होईल. ज्या अर्थी तुम्ही एकाग्र झालाय त्या अर्थी तुमचे श्वास सुद्धा कसे झाले? संयमित झाले. म्हणजे काय होईल? योग होईल, तपश्चर्या होईल, योग होईल. आणि तपश्चर्या योग सिद्ध झाली की मग समाधी सुद्धा महाराज तुम्हाला कथेमध्ये मिळेल. काही काही जण तर महाराज केवळ समाधी मिळावी म्हणून कथेमध्ये येतात, कारण घरी त्यांना समाधी कधी मिळतच नाही, गोळ्या खाऊन सुद्धा.
अनायासेन तत्सर्वं सप्ताह श्रवणम लभे. असं महात्म्य चालू होतं महाराज. आणि असं महात्म्य चालू असताना आकाशातनं दिव्य सुगंध प्रगट झाला आणि त्या दिव्य सुगंधातनं तीन देवता प्रगट झाल्या. एकीचं नाव आहे भक्ती, दुसऱ्या देवतेचं नाव आहे ज्ञान आणि तिसऱ्या देवतेचं नाव आहे वैराग्य. जे ज्ञान वैराग्य वृत्त जर्जर होते का, भागवत कथेच्या श्रवणाने त्या ज्ञान वैराग्याला सामर्थ्य मिळालं, संपन्नता मिळाली आणि सामर्थ्य संपन्न होऊन ते ज्ञान वैराग्य आपली आई भक्ती सहित कथेच्या अंगणामध्ये भगवंताचं नामचिंतन करत एकत्रित आले. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण.